DS news मराठीच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज बच्चूभाऊ कडूंच्या आंदोलनाचा दुसरा दिवस आहे. मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी असतील, दिव्यांग बांधव असतील, शेतमजूर असतील, मच्छीमार असतील, यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये हा रस्ता जाम करून टाकलेला आहे. आणि हा बच्चूभाऊच्या आंदोलनाचा दुसरा दिवस आहे. अद्यापर्यंत सरकारने कुठल्याही मागण्या शेतकऱ्यांच्या किंवा इतर मागण्या सरकारने पूर्ण केल्या नाहीत. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत. शेतकऱ्यांचा सातबारा एक, शेतकऱ्यांचा नारा एकच, शेतकऱ्याचा करूया सातबारा कोरा कोरा अशी भूमिका शेतकऱ्यांची आहे. काका, काय सांगाल, काय मागणी आहे?
आमची मागणी एकच आहे की आम्ही आजचा दुसरा दिवस आहे आंदोलनाचा, इथं थांबलेलो आहोत, इथं थांबलो आहोत. पण आमची मागणी फक्त जे 22 मागण्या बच्चू भाऊच्या आहे, मेन मागणी त्याच्यात माझी एक कास्तकारी आणि हिशोबानं सातबारा कोरा कोरा, जसे तुम्ही पहिले बोलले होते इलेक्शनच्या वेळेस, जे तुम्ही सांगितलं का आम्ही निवडून आल्यानंतर तुमचा सातबारा कोरा करू, आम्ही काही गध्याचे बच्चे नाही आहे. हा, तुम्ही जसे हे तोंड दिलं देवानं खरं बोलाले, खोटं बोलायला दिलं नाही आहे. मग तुम्ही आज का त्याच्यावर हे पलटी मारून राहिले? तुम्ही लवकरात लवकर कोरा करा, आम्ही मीटिंग घेऊ, आम्ही चर्चा करू, ढमुक करू. चर्चा गेली भोकात, ह्या झाला आता यलगार. चर्चा गेली. बच्चू भाऊ हे उभे झाले आंदोलनासाठी म्हणून त्याला तिथं जाग आला. हे नालायक सरकार एवढी आहे का गेले एखाद्या वेळेस जनताच त्याला खाली आणणार आहे.
महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी बच्चूभाऊंना बोलावणं पाठवलं, बाबा तुम्ही चर्चेसाठी या असं ते म्हणत आहे.
चर्चेसाठी आणि आतापर्यंत काय केलं?
आपण सर्वांनी खाली बसून घ्या.
गोळ्या खाल्ला का तिथं इथल्या दिवसाचा चर्चा, म्हणजे चर्चा करा, हे इथे लोक हाकलून द्या तिकडे, गेले तिकडे बोलावून घ्या, म्हणजे पुरं आंदोलन आपलं याच्यासाठी इथं हे चालू आहे.
आपले आदरणीय नेते इथं बाईट देत आहेत. आपल्या सर्वांची जिम्मेदारी हे आंदोलन चालवायची आहे. या ठिकाणी आपले नेते बसलेले असताना आपण विनाकारण कोणाला त्रास होणार नाही याची दक्षता घ्या.
तुम्ही इथं या, काय करायचं आहे इथं बोला, त्याच्यानंतर भाऊ इथं निर्णय घेतील, नंतर तुमच्याकडे काय आहे तर आम्हाला सांगतील.
नक्कीच मित्रांनो, आपण अजून देखील सुद्धा काही शेतकऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत.
खाली बसून घ्या, थोडं खाली बसून घ्या.
दादा, काय सांगाल, एकंदरीत शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा मोठा आहे, आज आंदोलनाचा दुसरा दिवस आहे, सगळं नागपूर जाम झालेला आहे, परंतु अद्यापही कर्जमाफीचा प्रश्न मिटलेला नाहीये.
आपल्याला दादा त्यावेळेस सांगतात, थोडं खाली बसून घेतलेलं बरं राहील.
आता कर्जमाफीचा प्रश्न इथेच मिटवायला लागणार आहे. इथे जाग्यावर बोलावून जायचं काम नाही. कर्जमाफीचा मुद्दा इथेच मिटवावा लागणार आहे. त्यांचा गेम आहे सरकारचा, बच्चू भाऊला तिथे बोलवायचं आणि इथे आंदोलन खतम करायचं. त्यामुळे बच्चू भाऊ कुठेच जाणार नाही, इथेच यावं लागेल आणि क्लिअर करावं लागेल. इथून बच्चू भाऊ कुठे जाणार नाही. हा सगळा गेम आहे सरकारचा की बच्चू भाऊला तिथे बोलवायचं आणि इकडे आंदोलनाचा धिंगाणा करायचा. त्याच्यामुळे कुठेच कोणी जाणार नाही, इथेच बोलवावं लागेल.
नक्कीच आपण या ठिकाणी पाहतोय, या ठिकाणी अपंग बांधव असेल यांच्या माध्यमातून सुद्धा हे पोस्टर दाखवण्यात येत आहे.
खाली बसून घ्या.
दादा, काय मागणी आहे?
पाठीमागाला कृपया आपल्याला विनंती करतोय,
सातबारा माफ झाला पाहिजे.
शेतकऱ्यांचे सातबारा कोरा झाला पाहिजे.
थोडस कृपया खाली बसून घ्या.
कोरा झाला पाहिजे.
बरं, नक्कीच दादांची मागणी आहे की बाबा शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाले पाहिजे अशी मागणी आहे.
पाठीमागे थोडस बसून घ्या सगळेजण. आपण सगळे जरा खाली बसतो तर सगळ्यांना पाहता येईल.
आपण अजून सुद्धा बांधवांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. दादा, काय सांगाल, काय मागणी आहे?
शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाला पाहिजे.
आपल्याला विनंती आहे, आपण थोडस खाली बसून घ्या.
ह्या चॉकलेट देते सरकार, चॉकलेट देते, लॉलीपॉप देते, कॅडबरी देते, पण आम्हाला असले काही आता कॅडबरी आमची काही खायची वय नाही.
आपल्या समोर ग्राउंड बसून आहे, आपण उभं थांबणं योग्य वाटणार नाही.
आम्हाला आता आम्हाला सातबारा कोरा कराव हे सरकारकडून शेतकऱ्याची आशा आहे.
नक्कीच या ठिकाणी पाहतोय शेतकऱ्यांची आशा या आंदोलनाच्या माध्यमातून एकच आहे की आमच्या शेतकऱ्यांचा सातबारा हा कोरा झाला पाहिजे अशी मागणी शेतकऱ्यांची आहे.
इकडच्या बाजूने खाली बसा. सर्व नेतेगण खाली बसून आहेत.
या ठिकाणी पाहतोय मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी बांधव जमलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये हा नागपूरचा रस्ता जाम झालेला आहे.
आपले सर्व महाराष्ट्राचे नेते आदरणीय बच्चूभाऊ सोबत खाली बसून आहे. आपल्याला विनंती, मी 10 वेळेस करतो, हात जोडून विनंती करतोय, आपण खाली बसून घ्या.
अजून देखील सुद्धा आपण काही शेतकऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत.
आपण बसलं तर हे मीडिया महाराष्ट्राला दाखवेल की किती लोकांची संख्या या रस्त्यावर आहे.
या ठिकाणी तात्काळ कर्जमाफी करा, तात्काळ कर्जमाफी करा बॅनर सुद्धा या ठिकाणी दिसत आहेत.
आपल्याला मी पुन्हा पुन्हा हात जोडून विनंती करतोय, दादा विनंती करताय, आपण खाली बसून घ्या, आपल्याला बसून घ्यायचं आहे फक्त.
आपण अजून देखील सुद्धा काही शेतकऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. दादा, काय सांगाल एकंदरीत कोणती मागणी आहे?
सर्वप्रथम आपल्याला कर्जमाफी खूप महत्वाची आहे आणि झालेल्या पावसाच्या संकटात जे आहे सोयाबीनचं पण पूर्ण पीक केलेलं आहे आणि कापसाचं पण पीक केलेलं आहे आणि त्वरित कमी जास्त 50,000 रुपये हेक्टरी त्यांनी सरकारला शेतकऱ्याला मदत जाहीर करावी ही शेतकऱ्यांची खूप मागणी आहे.
त्या साईडला बसून घ्या, त्या पाठीमागच्या लोकांना दिसेल.
सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे जो आर्थिकदृष्ट्या शेतकरी सर्वप्रथम कोलमडलेला आहे, सगळ्यात महत्वाचा म्हणजे आत्महत्येचा वेळ आलेला आहे, तर तो ते सगळ्यात एकच म्हणणं आहे की सातबारा हा कोरा कोरा देवेंद्र फडणवीस यांनी जेव्हा मतदानाच्या वेळेस सांगितलं होतं की आम्ही आमचं सरकार येईल तेव्हा आमचा सातबारा कोरा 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 करण्यात येईल, तर त्यांनी दोन शब्द पाळलेला नाहीये. निवडणुका होऊन सरळ सरळ सभा 12-13 महिने झाली आहे, पण तरीही त्यांनी आधी काही शेतकऱ्याबद्दल कोणताही GR काढलेला नाही, कोणताही कर्जमाफीची घोषणा केली नाही. म्हणून हा पूर्ण पूर्ण जो आहे त्याला आक्रोश हा नागपूर येथे बच्चूभाऊच्या नेतृत्वात काढलेला आहे.
योग्य वाटणार नाही.
तरी माझं एवढंच म्हणणं आहे, मी घाटंजी तालुक्यातला एक सर्वसाधारण 3 एकर माझ्या वडिलाकडे फक्त 3 एकर शेती आहे आणि मी हे सगळे माझ्या गावातून कमी जास्त 5 ते 10 गाड्या आलेल्या आहे. माझं एवढंच म्हणणं आहे की सरकारला 100% कर्जमाफी लवकरात लवकर करण्यात यावी.
नक्कीच आपण या ठिकाणी सरसकट कर्जमाफी करा असं बॅनर शेतकऱ्यांनी दाखवलेला आहे. अजून सुद्धा आपण शेतकऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत.
महत्वाची सूचना आहे का?
दादा, काय सांगाल एकंदरीत कोणकोणते मुद्दे?
कोणीतरी अफवा पसरवल्या म्हणून तिकडे बाहेर आंदोलन संपलं नाही, कोणी परत जायचं नाही आहे. तिकडे बाहेरचे लोक काही परत चालले, अजून आंदोलन संपलं नाही आहे.
भेटायला पाहिजे.
तोपर्यंत भाऊ सांगत आहे, तोपर्यंत जायचं नाही आहे.
आता आम्ही सोयाबीन विकतो.
नक्कीच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहतोय मोठ्या प्रमाणामध्ये हा जो रस्ता जो आहे जाम करून शेतकऱ्यांनी टाकलेला आहे. आपण पाहतोय मोठ्या प्रमाणामध्ये इकडे सुद्धा हा मोठा वरचा जो ब्रिज आहे तो सुद्धा जाम झालेला आहे. वरी सुद्धा वाहनं आहेत, आपले शेतकरी बांधव आहेत. या ठिकाणी वरती सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी वरती सुद्धा गाड्यावरती शेतकरी बसलेले आहेत. म्हणजे जिथं जागा भेटल त्या ठिकाणी हे संपूर्ण शेतकरी बसलेले आहेत. या ठिकाणी बच्चूभाऊ आहेत आणि अद्यापही शेतकऱ्यांच्या मागण्या ह्या पूर्ण झालेल्या नाहीत आणि जोपर्यंत शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत रस्त्यावरून उठणार नाही अशी भूमिका या आंदोलकांची आहे. या ठिकाणी आपण पाहतोय मोठ्या प्रमाणामध्ये संपूर्ण रस्ते जे आहेत ते जाम झालेले आहेत.
खाली बस.
शेतकऱ्यांच्या सरसकट कर्जमाफीसाठी आणि अन्य प्रश्नावरती आज बच्चूभाऊ कडूंच्या आंदोलनाचा दुसरा दिवस आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग बांधव जमलेले आहेत आणि हा संपूर्ण नागपूरचा हायवे शेतकऱ्यांनी जाम करून टाकलेला आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये ट्रॅक्टर असतील, फोर व्हीलर असतील, मोठाले टेम्पो असतील, हे संपूर्ण जाम करून टाकलेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये तात्काळ कर्जमाफी करा असे बॅनर सुद्धा शेतकऱ्यांच्या माध्यमातून झळकवण्यात येत आहेत. आपण शेतकऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. दादा, खाली करा दिसतंय. काय दादा, काय सांगाल, कुठून आलात?
आम्ही यवतमाळ जिल्हा.
बरं, काय मागणी आहे सरकारकडे?
आम्हाला कर्जमाफी.
कर्जमाफी भेटली पाहिजे.
आणि सोयाबीनला भाव भेटला पाहिजे.
सोयाबीनला भाव भेटला पाहिजे. बरं, नक्कीच आपण अजून काही शेतकऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. दादा, काय सांगाल, कुठून आलात?
हे बोलते, हे बोलते.
कुठून आलात?
मी शिरसगाव पांढरी, नेर तालुका.
दिसतंय ते. हा. काय काय सांगाल, काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी म्हणजे ज्या गव्हर्नमेंटनं पहिले आपल्याला आश्वासन दिलं होतं कर्जमाफीचं, आम्ही आपल्याकडून मागून नाही राहिलो कास्तकार लोक. त्यानं मागितलेलं म्हणजे बोललेला शब्द आहे. आता ते बोललेला शब्द पाळत का नाही? सोयाबीनला भाव नाही, 6,000 रुपये भाव देतो म्हणून सांगितले त्यानं. या उद्देशानं सगळ्या लोकांचे मतदान घेऊन घेतले ना, आज ते चकोचको करून राहिले. आज भाऊच्या मागे आम्ही एवढा समजा परिवार आहोत कास्तकाराचा. आज जर आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या, आम्ही डायरेक्ट मुख्यमंत्र्याच्या घरी जाऊन निकाल तोडफोड करून टाकू.
नक्कीच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहतोय, तात्काळ कर्जमाफी करा असे बॅनर सुद्धा शेतकऱ्यांच्या माध्यमातून झळकवण्यात येत आहे. शेतकरी आत्महत्यांना आळा घालणारी धोरणं तात्काळ लागू करणे, तरुणांसाठी शिक्षण व स्वयंरोजगाराच्या संधी निर्माण करणे अशा भावना सुद्धा या आंदोलकाच्या माध्यमातून व्यक्त होत आहेत. आपण.